D News marathi वृत्तवाहिनीच्या प्रथम वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्र शासनानं देऊळगावराजा तालुक्यातील खडकपूर्णा नदीवर संत चोखासागर जलाशय बांधला. प्रामुख्यानं मातृतीर्थ मतदारसंघात प्रकल्प बांधण्यासाठी मंजुरीत दिली होती. त्यातील आजपर्यंत मातृतीर्थ मतदारसंघासाठी पाण्याचं आरक्षण करण्यात आलेलं नाही. त्यात पाणीपुरवठा मंत्री बबनराव लोणीकर यांच्या पुढाकारातून जालना जिल्ह्यातील परतूर, मंठा आणि जालना शहरासह ब्याण्णव गावासाठी प्रस्तावित ग्रीड पाणीपुरवठा योजनेला मंजुरी मिळाली होती. सत्तेचा दुरुपयोग करून मंत्री लोणीकर यांनी पाणी मराठवाड्यात नेण्याचा कट रचला. तसेच या योजनेसाठी संत चोखासागर अर्थात खडकपूर्णा प्रकल्पाच्या परिसरातील ग्रामपंचायतीची हरकत नसल्याचं ठराव, वनजमिनीतून जलवाहिनी टाकण्यास ना हरकत प्रमाणपत्र राजकीय दबावतंत्र वापरून करण्यात आलं. म्हणून मातृतीर्थ मतदारसंघातील नागरिकांनी महत्त्वपूर्ण भूमिका घेत अठ्ठावीस जानेवारी रोजी धडक मोर्चाचं आयोजन करून शासनाला जागृत करण्याचं काम केलं. तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. या प्रकरणी आजी माजी आमदारांनी मोर्चाची दखल घेत पाण्यासाठी एल्गार पुकारला. तसेच उद्या मातृतीर्थ मतदारसंघ बंद ठेवून सहभागी होण्याचं आवाहन देखील करण्यात आलं. तसेच जिल्हाधिकारी यांच्याशी बैठक एकोणतीस जानेवारी रोजी बुलढाण्यात ठेवण्यात आली आहे. प्रसंगी तालुक्यातील सर्व पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
म्हणजे खडकपूर्णा प्रकल्पापेक्षा दुधना प्रकल्प हा तीन पट मोठा आहे. खडकपूर्णा प्रकल्पामध्ये एकशे साठ पैकी त्र्याण्णव दशलक्ष घनमीटर हे फक्त जिवंत साठा त्या ठिकाणी आहे. उर्वरित साठा मृत साठा आहे. आणि त्या दुधना प्रकल्पामध्ये केवळ जिवंत साठा हा दोनशे बेचाळीस दशलक्ष घनमीटरचा आहे. आज या खडकपूर्णा प्रकल्पावरून पाणी पिण्यासाठी आरक्षणाची जी मागणी आहे, या ठिकाणी शिंगणे साहेबांनी सांगितलं, प्रदीप नागरेंनी सांगितलं, बहुतेक वक्त्यांनी सांगितलं, पिण्याच्या पाण्याला आमचा विरोध नाही. याही अगोदर पाणी गेलं असेल, परंतु पिण्याच्या पाण्याला आपल्याला विरोध करता येत नाही हे सगळ्यांनी या ठिकाणी सांगितलं. परंतु दुधना प्रकल्पामध्ये एवढा प्रचंड पाणी साठा असताना त्यांचा आग्रह आमच्या या खडकपूर्णा धरणावरूनच का?
मंडळी, तुम्हाला सांगितलं पाहिजे की त्र्याण्णव दशलक्ष.
D News मराठीसाठी प्रतिनिधी प्रकाश बस्सी, देऊळगावराजा.